बातमी ही महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला ज्येष्ठ नेते आणि अभिनय सम्राट ashok saraf यांच्या संदर्भातली आहे. ashok saraf यांना मानाचा हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि यामुळे चित्रपटसृष्टीमध्ये, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आता आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. 57वा महाराष्ट्र राज्य मराठी पुरस्कार सोहळा काल गुरुवारी पार पडला. वरळी इथल्या NSCI डोममध्ये हा सोहळा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते ashok saraf यांना बहाल करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा, सुधीर मुनगंटीवार माफ करा, हे सुद्धा यावेळी उपस्थित होते आणि अशा प्रमुख उपस्थितीत ashok saraf यांना पुरस्कार देण्यात आला. त्यावेळी ashok saraf यांच्या पत्नी निवेदिता सराफ सुद्धा मंचावर उपस्थित होत्या आणि यानंतर ashok saraf यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आणि राज्य सरकारचे आभार सुद्धा मानलेत. खरं तर मराठी चित्रपट सृष्टीसाठी हा एक महत्त्वाचा पुरस्कार मानला जातो. अनेक कलाकार यावेळी उपस्थित होते आणि यामध्ये सचिन पिळगावकर असतील, सुप्रिया पिळगावकर असतील किंवा सिद्धार्थ जाधव असे अनेक कलाकार यावेळी उपस्थित होते आणि व्यासपीठावर सुद्धा राजकीय नेते उपस्थित होते आणि आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री यांच्या हस्तेच ashok saraf यांना हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर ashok saraf यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आपण पाहणार आहोत ashok saraf यांनी यावेळी नेमकं काय म्हटलं.
महाराष्ट्र शासनाचे मी त्याकरता मनोमन अभिनंदन करतो की त्यांनी मला या पदाला नेऊन बसवलं. कारण ज्या लोकांना ह्या महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार प्राप्त झाला आहे ती यादी एवढी मोठ्या लोकांची आहे की त्या मोठ्या लोकांच्या मध्ये मला देऊन त्यांनी नेऊन बसवलं, ही माझ्यासाठी कधीही न विसरण्यासारखी गोष्ट आहे असं मला वाटतं. आता एकंदर माझ्या कार्याचं बोलायचं झालं तर 50 वर्षाचं सगळी कारकीर्द. आता म्हणजे असं झालं की काही आठवत पण नाही काय काय केलंय, कुणाकुणावर काय केलंय. पण एक मात्र आहे की ज्या या माझ्या प्रवासावर मध्ये ज्यांनी ज्यांनी मला मदत केली, म्हणजे मग ते दिग्दर्शक, माझे सहकलाकार, माझ्याबरोबर काम करणारे छोटे छोटे वर्कर्स सुद्धा, ज्यांनी मला म्हणजे कळत न कळत का होईना पण कुठेतरी कुठेतरी मदत केलेली आहे. त्यांनी जर सतत मला असा पाठिंबा दर्शवला नसता तर मला वाटत नाही मी या पदाला पोचलो असतो. तेव्हा ही सगळी त्यांची किमया आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तुम्ही लोक.
या महाराष्ट्राचा जो प्रेक्षक आहे, अतिशय बुद्धिमान प्रेक्षक आणि त्यात सुद्धा एक अतिशय खडूस प्रेक्षक. त्यांना आवडलं तर आवडलं, नाही तर नाही. आवडलं तर डोक्यावर घेतील, नाहीतर विचारणार सुद्धा नाही, बघणार पण नाही. आणि अशा लोकांमध्ये काम करणं ही म्हणजे तारेवरची खरंच कसरत आहे हो. ते तुम्हाला जर त्यांना आवडलं तर निश्चित तुम्हाला डोक्यावर घेतील, पण काही म्हणून आपण त्यांच्यापुढे सादर करू नाही शकत. आपल्याला नेहमी भान ठेवावं लागतं की आपण काय करतोय हे तुम्हाला आवडेल.
काहीच दिवसांपूर्वी ashok saraf यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला होता आणि काल त्यांना तो प्रदान सुद्धा करण्यात आलाय आणि यानंतर त्यांनी सर्वांचे आभार मानले, प्रेक्षकांचे आभार मानले, तसंच आपल्या सर्व सहकाऱ्यांचे सुद्धा आभार मानले. तसंच अशोक सराफ असं म्हणाले की मी खूप आनंदी आहे, मला हा पुरस्कार मिळाला, यापेक्षा दुसरा मोठा आनंद असूच शकत नाही असं त्यांनी म्हटलं. तसंच हा पुरस्कार महाराष्ट्राचा नंबर 1 पुरस्कार आहे असं म्हणत त्यांनी आनंद व्यक्त केला.